संविधान जनसंवाद यात्रेचे मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते दिल्लीत समारोप. भारतीय संविधानाच्या जनजागृतीचे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून मुरबाड तालुक्यातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने मुरबाड येथून काढलेल्या संविधान जनसंवाद यात्रेचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते दिल्ली येथे समारोप करण्यात आले. संबंधित संविधान जनजागृती यात्रेत शिष्टमंडळाने दहा दिवसात विविध ठिकाणी भेटी दिल्या. तसेच महाराष्ट्र सदनात खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, खासदार मुरलीधर मोहोळ, खासदार बळवंत वानखेडे, खासदार संजय देशमुख, राज्यसभा सदस्य अजित गोपछडे, प्रदेशाध्यक्ष सिद्धराम ओहळ आदी मान्यवरांच्या भेटी घेऊन त्यांना संविधान भेट देण्यात आली. तर पत्रकारांच्या शिष्टमंडळात ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत धनगर, संजय बोरगे, नरेश मोरे, शंकर करडे, दिलीप पवार, विलास जाधव, सुभाष जाधव, चेतन पोद्दार व सुधीर शेळके यांचा समावेश होता. रामदास आठवले यांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळाला मनोगत व्यक्त करताना सांगितले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना दिलेली घटना फार मोठी देणगी असून मीही संविधानाचा पाईक आहे. केंद्रीय मंत्री आठवले यांचे स्वागत पत्रकार शंकर करडे यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.